तर हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर हा काळ संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर इकडे मी मामीला आवाज देत होते, चहा मागत होते. त्या गाण्यांचा आवाज चालू होता ना, त्यामुळे मी वॉल्यूम कमी केला आणि रेकॉर्ड केलेला आहे. तर मी मामीला आवाज देत होते. मामीच्या संध्याकाळ जाम थकल्यासारखं झालेलं, म्हणून मी मामीला आवाज देत होते चहा बनव म्हणून. तर इकडे ना मामी आलेली. मामी म्हणते नंतर ठेवतो चहा, असं माझ्या अंगावर ओरडत म्हणते आधीच झाडांना पाणी घालू दे. तर असं बोलून माझा पोपट केलेला आहे. तर मी बोलत होते तिला आधी ठेवायचा ना चहा, मग झाडांना पाणी घाल. तर म्हणते नाही, आधी झाडांना पाणी मग तुला चहा. तर इकडे मला चहा दिलेला आहे. आणि आता पुढचा व्हिडिओ बघा, मामी काय करत आहे ते. इकडे गाण्यांचाच आवाज चालू होता म्हणून मी आवाज जरा बंद केलेला. मेथीची भाजी बनवते काय?
मग काय?
मला वाटलं वाटाणा बनवते.
दुपारी वाटाणाच खाल्ला ना?
<coughs> मटर ग, मटर, हिरवा मटर.
मी मटर बनवून काय करू?
काय करू म्हणजे खायचा. सुक्या मिरच्या घेतल्यात मेथीच्या भाजीला.
ओल्या मिरच्या नाही येत.
ओल्या मिरच्या संपल्या काय? तूने तो मेरी जिंदगी खराब की है. आणि काय वरण भात?
वरण भात.
माझा हात.